KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
श्री केदारलिंगेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने सत्कार सोहळा संपन्न. KARMDAND news reporter Vijay Pise, Jalkot. Tuljapur तालुक्यातील जळकोट येथील श्री केदारलिंगेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने मोठ्या थाटामाटात सत्कार सोहळा संपन्न झाला. प्रारंभी श्री केदारलिंगेश्वर व श्री बसवेश्वर मूर्तीस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर नूतन सरपंच गजेंद्र कदम यांचा सत्कार नागनाथ मेंगशेट्टी यांनी केला. समर्थ क्लासेसचे संचालक रामशेट्टी पाटील यांना प्रेरणा युवा पुरस्कार, तर श्री कॉम्प्युटरचे संचालक लक्ष्मीकांत पाटील यांना महाराष्ट्र राज्य ज्ञान महामंडळाचा एक्सलंट अवॉर्ड मिळाल्याबद्दल श्री केदारलिंगेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाबूराव पटणे यांनी शाल, फेटा व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते पेन व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला व तसेच विविध क्षेत्रातील यश मिळवलेल्या गुणवंतांचा व विविध खात्यातून सेवानिवृत्त झालेल्या सेवापूर्ती निमित्त शाल, फेटा व पुष्पगुच्छ देऊन केदारलिंगेश्वर मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंद्रकांत स्वामी हे होते. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष यशवंत कदम, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष दत्तात्रय चुंगे, भैया किलजे, अविनाश किलजे, ग्रामपंचायत सदस्य कल्याणी साखरे, बसवराज कवटे, पत्रकार विजय पिसे, जिल्हा प्रशालेचे मुख्याध्यापक तरमोडे सर, पार्वती कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सोमवंशी मॅडम, विजय मोरे, मल्लीनाथ छत्रे, महादेव पवार, शेठ सर, आवशेकर सर, सिद्धाराम स्वामी, प्रशांत कारले, नागेश पाटील, राम किलजे, सुभाष पाटील, अमोल आलुरे, सदाशिव हासुरे, प्रसाद हत्ते, तमन्ना कुंभार, कृष्णा गोडके, प्रवीण मेंगशेट्टी, गणेश कोरे, अजय कुंभार, बालाजी कुंभार व गावातील नागरिक व महिला पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.